आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळतील असं
अठ्ठावीस हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान पस्तीस ते चाळीस जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात लोकसभेच्या दृष्टीने, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्हाला आम्ही किमान चाळीस जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप म्हणतो मिशन फोर्टी फाईव्ह आणि मात्र सर्वेमध्ये
नाही नाही Bhajpa mission Bhajpa mission one forty five पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये एक हजार जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये एकशे अठ्ठेचाळीस जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंदे आणि अजित पवार, त्यांनी अठ्ठेचाळीस जागा पंचेचाळीस जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, तुम्ही कुठे आहात? हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा. मी सांगतोय महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे. तुम्ही सर्वे करा, सर्वे करू नका, कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही, पण आम्ही फोर्टी प्लस हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे.
प्रकाश आंबेडकर बैठक उद्या
सर, प्रकाश आंबेडकरांनी अठ्ठेचाळीस जागा लढण्याचा इशारा जो दिलेला आहे प्रकाश आंबेडकरांनी.
कोणी बघा बघा बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही आहे. बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गाने जाणारे त्यांचे नातू आहे. या देशामध्ये संविधान टिकावं, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये, या देशातला कायदा पायदळी तुडवू जाऊ नये, या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गाने, असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ती अत्यंत सकारात्मक होते आणि ती चालू आहे. मला असं वाटतं की आम्ही लवकरच आम्ही शिवसेना, काँग्रेस आणि एन सी पी एकत्र आणि <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच. पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो अठ्ठावीस तारखेपर्यंत इकडले नेते थोडे व्यस्त, त्याच्यामुळे ही जी बैठक आहे निर्णायक ती अठ्ठावीस नंतर होईल. त्यात शंभर टक्के हा निर्णय होईल. प्रकाश आंबेडकर असा कोणताही निर्णय घेणार नाही ज्याच्यामुळे हुकुमशाहीचे हात बळकट
त्यांची बैठका सुद्धा चालू आहे. उद्या एक बैठक आहे ज्याच्यात ते म्हणतात की तीस जागा.
आहे ना. प्रत्येक जण प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवतो, संघटना वाढवत असतो. आणि जर प्रकाश आंबेडकर म्हणजे आमचे बाळासाहेब हे जर त्यांच्या पक्षाचा किंवा आघाडीचा विस्तार करत असतील तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही कारण नाही आहे. आपण जर सातत्यानं पाहिला असेल तर शिवसेनेच्या बरोबरीने जर कोणी या महाराष्ट्रामध्ये मोदींच्या हुकुमशाहीवर जोरदार हल्ले करत असतील किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकत असतील तर ते प्रकाश आंबेडकर आहेत हे विसरता येणार नाही. कारण त्यांनी संविधान बचावचं सं-, त्यांचा हे असेल, संघर्ष असेल किंवा हुकुमशाहीविरुद्ध त्यांच्या भूमिका असतील, या अत्यंत स्पष्ट आणि परखड आहेत. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि संविधान यांच्या संदर्भात ते कोणतीही चुकीची भूमिका, वेगळी भूमिका घेतील असं या महाराष्ट्राला किंवा देशाला वाटत नाही.
सर, बीजेपी ने पहली बार जो है वो कार्रवाई की है.
फॉर्म्युला ठरलाय असा.
रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडिया के जो भी प्रेसिडेंट थे उनको निलंबित कर दिया गया है. उसके साथ साथ हम एक तरफ देख रहे हैं कि स्पोर्ट्स रेसलिंग के जो स्पोर्ट्स के सारे.
ये देखिए, मैं उस बारे में बात नहीं करूंगा, मुझे ज़्यादा जानकारी नहीं है, मैंने अखबार में पढ़ा है.
सर, रामलला तुमची प्रॉपर्टी आहे का, असे उद्धव ठाकरे यांनी भाजपला सवाल केला होता, तुमचं काय म्हणणं?
चुकीचं काय बोलले, माझं काय म्हणणं असं, जर आमच्या पक्षाच्या प्रमुखांनी हा प्रश्न केलेला आहे माननीय उद्धवजींनी, तो प्रश्न बरोबर आहे. प्रत्येक वेळेला ते रामलल्लाच्या नावानं मतं मागतात, हां, जणू का राम मंदिराची मालकी यांच्याकडेच आहे अशा पद्धतीनं ते त्यांचं राजकारण सुरू आहे.